आरग येथील मुलाप्रमाणे सांभाळलेल्या द्राक्ष बागेवर शेतकऱ्याची कुऱ्हाड, अतिवृष्टी आणि प्रशासकीय उदासीनतेमुळे शेतकऱ्यांच्या पदरी घोर निराशा. मिरज तालुक्यातील आरग येथील एका शेतकऱ्याला अखेर आपल्या 3 वर्ष जुन्या द्राक्ष बागेवर स्वतःच्या हाताने कुऱ्हाड चालवण्याची हृदयद्रावक वेळ आलेली आहे. पोटच्या मुलाप्रमाणे जपलेल्या बागेला फळधारणा न झाल्याने शेतकरी दादासाहेब शिवाप्पा माळी यांनी हा अत्यंत कठोर निर्णय घेतला आहे. दादासाहेब माळी यांची आरग येथे 1 एकर द्राक्ष बाग आहे. त्यांनी या वर्षात या बागेसाठी सुमारे 2.5 ते 3 लाख रुपये खर्च केले, परंतु अतिपावसामुळे बागेला अपेक्षित फळधारणा झाली नाही. लाखो रुपयांचा खर्च करूनही हातात काहीच न आल्याने आणि कर्जाचा बोजा वाढला असल्याने माळी यांनी बागेच्या मुळावर घाव घालण्याशिवाय दुसरा त्यांना कोणताही पर्याय उरला नाही. प्रशासकीय मदतीचा अभाव. या बागेचे सुमारे 1.5 महिन्यांपूर्वी पंचनामा देखील झाला होता, पण नुकसान भरपाईसाठी प्रशासनाकडून कोणतीही ठोस मदत मिळाली नाही. प्रशासनाच्या मदतीने बाग तोडण्याचा खर्चही भागत नाही, अशी खंत माळी यांनी व्यक्त केली. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे शेतकऱ्याला काहीच मिळत नाही. अशा परिस्थितीत शेवटी हातबल होऊन त्यांनी बागेला तोडण्याचा निर्णय घेतला. द्राक्ष उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात आहेत. अतिवृष्टी आणि निसर्गाचा लहरीपणामुळे होणारे नुकसान, त्यात प्रशासनाचा वेळकाढूपणामुळे शेतकऱ्यांचे जीवन असह्य झालेलं आहे. दादासाहेब माळी यांच्या घटनेने शेतीत वाढणाऱ्या नैराश्याचे वास्तव समोर आलेले आहे. संबंधित शेती विभागाने या गंभीर बाबीची तातडीनं दखल घ्यावी आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी त्वरित आणि भरीव मदत जाहीर करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे.
नमस्ते, आरगमधून आम्ही माळी फॅमिली आहे. चालू वर्षी अवकाळी पावसामुळे द्राक्षबागेचे फार मोठे नुकसान झाले आहे. ह्या आमची 1 एकराचा प्लॉट हो अवकाळी पावसामुळे पूर्ण 100% गेला आहे. हा प्लॉट जवळजवळ आम्ही लाख 1.5 लाख रुपये गडी माणसं औषधाचा खर्च करूनही हाताशी लागला नाही. शासनाने केलेला पंचनामा, त्याची मदत अजून मिळाली नाही, पण ती मिळणारी मदत पण ही तुटपुंजी आहे. त्या मदतीमध्ये ही झाडं तोडायचा पण खर्च निघत नाही शेतकऱ्यांचा. अशा वेळी शेतकरी पूर्ण आर्थिकदृष्ट्या हतबल, मानसिकदृष्ट्या हतबल झाला आहे. अशा शेतकऱ्याला थोडीशी मदतीची, आधाराची गरज आहे. ही आधार गव्हर्नमेंटनं शेतकऱ्यांना द्यावा ही आमची सरकारकडे विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Arag.